सध्या हिवाळा ऋतू सुरू असला तरी फेंगल चक्रीवादळामुळे आज गुरुवार पाच डिसेंबर रोजी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. वादळवारा, विजेच्या कडकडाटासह पाऊस पडणार असल्याचे जिल्ह्याला येलो अलर्ट दिला आहे. त्यामुळे सोलापूरकरांना आज घराबाहेर पडताना काळजी घ्यावी लागणार आहे. फेंगल चक्रीवादळाचा मोठा परिणाम हा पुद्दुचेरी तसेच इतर भागात पाहायला मिळाला. त्यामुळे तिथे विमाने रद्द करून शाळांनी सुट्टी जाहीर केली. अनेक रस्ते जलमय झाले. या फेंगल चक्रीवादळाला प्रभाव आता महाराष्ट्रामध्येही दिसत आहे. मागील काही दिवसांपासून थंडी कमी होऊन ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. तीन दिवस जिल्ह्याच्या काही भागात पाऊस पडला. शहरात काही ठिकाणी पावसाचा शिडकावा झाला. तर आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. सोलापूरसह पुणे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. या जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. फेंगल चक्रीवादळ येत्या काही तासात तीव्र होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाने उद्या शुक्रवार सहा डिसेंबर रोजी कोणताही अलर्ट दिला नाही. शेजारच्या सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे सोलापुरात उद्या पाऊस पडणार नाही. मात्र या दिवशी ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. शनिवारपासून शहर व जिल्ह्याचे वातावरण पूर्वपदावर येण्यास सुरुवात होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे तापमानात घट होऊन पुन्हा एकदा थंडी पडण्यास सुरुवात होईल. Bureau report, Zam Zam news India.